नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, गोल्ड रेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्या आणि चांदीचे भाव चांगलेच तोंडावर पडताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. दसऱ्याचा मुहूर्त गेला, मात्र सोनं काही तोंडावर पडताना पाहिलं नव्हतं. मात्र सोनं आता मागील काही दिवसांपासून म्हणजेच एक दोन दिवसांपासून तोंडावर पडताना म्हणजे स्वस्त होताना पाहायला भेटत आहे. आज मार्केटमध्ये सोनं चांदी हे दोन्हीही गोष्टी ज्या आहेत स्वस्त झालेल्या आहेत. आजचा मार्केटचा ताजा भाव किती आहे, आज सोनं तोंडावर कितीने पडलं, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, अठरा कॅरेटचा ताजा भाव सध्या काय चालू आहे, यासोबतच चांदीचा ताजा भाव काय आहे, एका किलो चांदीचा भाव काय आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून सोन्याने लोकांना भरपूर परेशान केलेलं होतं. म्हणजेच काय तर सोनं धड महागतही नव्हतं आणि धड स्वस्तही होत नव्हतं आणि एका ले रेंजमध्ये जे आहे खेळत होतं. मात्र सोन्याची गाडी जी आहे सध्या सुसाट सुटलेली आपल्याला पाहायला भेटलीच होती, पण ती गाडी कुठे थांबती हा सर्व जे प्रकार आहे लोकांनी पाहिला होता. गाडी थांबायचं काही नाव घेत नव्हती. मग काय तर सोन्याच्या किमती गगनचुंबी वाढत होत्या आणि मग काय तर सगळे रेकॉर्ड सोनं तोडून जे आहे समोर जात होतं. सोनं स्वतःचेच रेकॉर्ड रोजच्या रोज मोडत होतं. सोन्याचा उच्चांक एक लाख दोन हजार पाचशे जे होता तो मोडून एक लाख तीन हजार पाचशे झाला आणि काही दिवसांपूर्वी जे आहे दोन तीन दिवसांपूर्वी सोनं एक लाख अठरा एकोणीस हजारापर्यंत गेलतं. मात्र आज उच्चांकापेक्षा सोनं कितीना स्वस्त झालं बघा. आजचा ताजा भाव ऐकून मात्र तुमच्या मनाला समाधानी भेटेल आणि तुम्हालाही वाटेल की आज सोनं जे आहे स्वस्त थोडंसं ब का होईना पण मात्र झालेलं आहे. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, सोन्याचे परिणाम हे दूरगामी आपल्यावर पडत असतात. त्याचं कारण काय असतं तर सोनं चांदी जी आहे तर लोकांचे सध्या फेवरेट गोष्ट बनलेली आहे. सोन्यात इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजेच लोकांना आपली पॅशन वाटत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. बाहेरील लो जगावर जे आहे युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम पडत आहे, म्हणून प्रत्येकाला सोनं चांदीमध्ये जे आहे आपली इन्व्हेस्टमेंट करावं वाटत आहे. पहिले कसं जमिनी, जायदाद, घर, प्लॉट अशी विक्री खरेदी होत होती जास्त. मात्र सध्या लोकांना सोन्याचा ट्रेंड लागला आहे. सोनं कसं सेफ हँड असल्यामुळे कुठेही वापरता येतं, कुठेही नेता येतं आणि सोनं जे आहे वापरायसाठी, कॅरी करण्यासाठी इझी असतं. त्यामुळे लोकांचा जास्त कल जे आहे सोन्यावर पडलेला आहे. आज सोन्याच्या भावामध्ये घट झाली जरी असली तरी ज्यादातर आपण सोन्याच्या भावामध्ये वाढच पाहायला ब बघत असतो. आणि काही विशेषज्ञांच्या मते सोन्याचा भाव जे आहे दीड लाखावर जाणार आहे दिवाळीपर्यंत. तर काही विशेषज्ञांच्या मते सोनं जे आहे गुब्बारा आहे जे फुटून जवळपास चाळीस टक्क्यांपर्यंत जे आहे सोनं खाली उतरणार आहे. म्हणजेच विचार करा, जर चाळीस टक्क्यांपर्यंत सोनं खाली कोसळणार असेल तर सोन्याचे भाव कितीने घटणार. म्हणजेच काय तर आजचं सोनं तुम्हाला पन्नास टक्के कमीनं भेटणार. आणि जर असं झालं तर यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणीच नाही. मात्र विशेषज्ञांच्या मते अर्ध्या विशेषज्ञ जे आहेत म्हणत आहेत हा गुब्बारा आहे. मात्र काही लोक असेही म्हणत आहेत.
की सोन्याचे भाव दीड लाखाच्या पार जाणार. आता सामान्य माणसाने एवढं सोनं महाग विकत घ्यायचं तर घ्यायचं कसं, हा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. मात्र आज जे आहे थोडं बहुत का होईना सामान्य माणसाला दिलासा देणारं सोनं स्वस्त होत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, ज्यावेळेस जी एस टी कमी झाली त्यावेळेस प्रत्येक जणाला वाटलं होतं जी एस टीच्या स्लॅबमधून सोनं कमी होईल. म्हणजेच काय, तर सोन्यावर जो जी एस टी लागतो त्या स्लॅबमधून जे आहे जी एस टी कमी होईल. मात्र आपल्याला पाहायला भेटत आहे की समजा हो तेल झालं, सोनं झालं, ज्याच्यावर पाच टक्के जी एस टी लागतो, ज्याच्यावर तीन टक्के जी एस टी लागतो, अशा वस्तू ज्या आहेत त्या स्लॅबमधून कमी केलेल्या नाहीत. स्लॅबमधून कोणत्या वस्तू कमी केल्या तर ज्याचे पर्सेंटेज अठ्ठावीस एकोणतीस टक्के होते, ज्याचे चौदा टक्के होते, अशा ज्या आहेत कमी केल्या. मात्र ऑलरेडी तीन टक्के आणि पाच टक्के हा कमी स्लॅब असल्याचं सरकार म्हणत या वस्तूंवरील दाम कमी केले नाही. मग सोन्याची एकमेव आशा उरली होती ती म्हणजे जी एस टीची भाव कमी करण्याची गो गोष्ट. मात्र त्यामध्ये सोनं स्वस्त न झाल्याने मात्र लोकांना त्यावेळ त्यावेळेस सुद्धा जे आहे डिसमूड पाहायला भेटत होता. आज मात्र सोन्याचे भाव थोडे बहुत स्वस्त झाले आहेत, जे की मी तुम्हाला सांगणार आहे की सध्या महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये महाराष्ट्राचा ट्रेंड काय सांगतो, महाराष्ट्रामध्ये सध्या अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव काय सांगतात. बघा मित्रांनो, मी तुम्हाला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट कॅरेटचे बाजारभाव ताजे सांगणार आहे. आता सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्याने. अठरा कॅरेट सोनं आजचा एक ग्रामचा भाव आहे आठ हजार आठशे त्रेपन्न रुपये. तर अठरा कॅरेट शुद्ध सोनं आजचा आठ ग्रामचा भाव आहे सत्तर हजार आठशे चोवीस रुपये. तर दहा ग्राम अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे तीस रुपयाला. म्हणजेच काय, तर जवळपास आपल्याला उच्चांकापेक्षा हजार रुपयाच्या खाली सोनं पाहायला भेटतं. आज जे आहे बावीस कॅरेटचा ताजा भाव बघून घ्या. बावीस कॅरेट एक ग्राम वजनी शुद्ध सोनं आजचा भाव आहे दहा हजार आठशे वीस रुपये. तर आठ ग्राम बावीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे शहाऐंशी हजार पाचशे साठ रुपये. तर मात्र दहा ग्राम बावीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे एक लाख आठ हजार दोनशे. म्हणजेच काय, तर इथे सुद्धा जवळपास हजार बाराशेचा घट पाहायला आपल्याला भेटत असते एका दिवसामध्ये. आणि आज जे आहे चोवीस कॅरेट काय झालं भाव, चोवीस कॅरेटचे सध्याचे ताजे भाव काय ते बघा. एक ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा ताजा भाव आहे अकरा हजार आठशे चार रुपये. तर आठ ग्राम वजनी हेच शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आजचा ताजा भाव आहे चौऱ्याण्णव हजार चारशे बत्तीस रुपये. तर सर्वांचंच आवडतं दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा ताजा भाव आहे एक लाख अठरा हजार चाळीस, म्हणजेच एक लाख अठरा हजार.
जवळपास दीड दोन हजारांनी उच्चांकापेक्षा सोनं जे आहे आज उतरल्याचं पाहायला भेटतं. आता यासोबतच चांदीचा आजचा ताजा दर सांगतो, म्हणजे तुम्हालाही चांदीच्या किमतीमध्ये वाढ झाली का घट होत आहे हीही लक्षात येईल. चांदी मित्रांनो आज एकशे एक्कावन्न रुपये प्रति ग्राम आहे. एकशे एक्कावन्न रुपये म्हणजेच काय, तर आज चांदी दोन हजार रुपयांनी घसरली आहे, एकशे त्रेपन्न वरून एकशे एक्कावन्न रुपये. तर मात्र सिल्वर म्हणजे चांदी एक किलो आज एक लाख एक्कावन्न हजार प्रति ग- किलो आहे. म्हणजेच काय, तर दोन हजारांनी यामध्ये घट पाहायला भेटते. दोन हजाराची घट आज एक लाख त्रेपन्न हजारहून एक लाख एक्कावन्न हजारवर चांदी पाहायला भेटते. हाही अ, भाव जे आहे थोडासा कमी झाला. मात्र हे सडनली भाव असे का वाढत आहेत, यामागे काय प्र प्रॉब्लेम आहे, यामागे काय लोक इन्व्हेस्टमेंट करत आहेत का जास्त, हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडत आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला मागच्या महिन्यात चांदी विषय सांगत होतो तर अठ्ठ्याण्णव हजार चांदी होती एक किलो, आज एक लाख एक्कावन्न हजार म्हणजे त्रेपन्न हजारहून कमी एक्कावन्न हजारवर आलेली आहे. यावर तुम्ही जर विचार केला तर एवढी वाढ कधी एका एका दोन दोन महिन्यामध्ये कधीच चांदीच्या जिंदगीमध्ये झाली नाही. जेव्हापासून चांदीचा भाव आलेला आहे तेव्हापासून नाही. आज शंभर प- रुपयाच्या कधी वरी चांदी एक ग्राम घसरली नाही. आज चांदी एकशे एक्कावन्न रुपये एकशे बावन्न रुपये ग्राम झाली. यावर मात्र सामान्य माणसाचा विश्वासच बसेना गेलाय. म्हणूनच काही जे आहे तर लोक म्हणत आहेत की हा गुब्बारा आहे. काही जे आहे तर लोक सांगत आहेत की हा गुब्बारा आहे, कोणत्याही क्षणी जे आहे फुटेल आणि चांदी सोन्याचे भाव चाळीस टक्क्यांपर्यंत ढसळून खाली येतील. म्हणजेच काय, तर आजच्या किमतीपेक्षाही चाळीस ते पन्नास टक्के कमी. पण काही लोक आणि काही विशेषज्ञ असं मानत नाहीत. त्यांना वाटतं हा गुब्बारा नाहीये, तर मात्र येणाऱ्या काळात चांदी जशी एक लाख एक्कावन्न हजारवर गेली तसं दहा ग्राम सोनं सुद्धा दीड लाखापर्यंत जाणार आहे. जेणेकरून तुम्हाला जे आहे आता इन्व्हेस्ट करायची का थांबायची ह्या बुचकळ्यात तुम्हीही पडला तसा मीही पडलो. कारण सध्या चांदी आणि सोन्याचे भाव व्हॅलेटिलिटी खूप आहे आणि त्यामध्ये जे आहे उतार चढाव जास्त असल्यामुळे इथे इन्व्हेस्ट करणे जे आहे सध्याच तरी प्रॉब्लेमॅटिक वाटत आहे. सध्या चांदी आणि सोनं स्थिरावलं नाहीये, कधी वाढतं कधी घट अशा पद्धतीचं होत आहे. त्याच्यामुळे सध्याच लॉंग टर्मचा विचार नसेल तर गुंतवणूक नक्कीच टाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया सोने आणि चांदीच्या नवीन ताज्या भावांमध्ये.